जिजामाता गणेश मित्र मंडळाजवळ रस्त्यावरील खड्ड्यात साचले पाणी, गणेश भक्त त्रस्त, ग्रामपंचायत प्रशासन. जिजामाता गणेश मित्र मंडळाजवळील मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून त्यात साचलेल्या सांडपाण्यामुळे गणेश भक्तांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. ये जा करणाऱ्या नागरिकांची चिखलामुळे गैरसोय होतीये, तसेच वाहनं घसरून अपघात होण्याचा धोका वाढलाय. तर लहान लहान मुलं त्या खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यात खेळत असल्यामुळे आजार उद्भवत आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंडळांकडून सजावट, आरास आणि सार्वजनिक कार्यक्रमाची तयारी सुरू आहे. मात्र रस्त्यावरील या पाण्यामुळे गणपती दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना अडथळा निर्माण झालाय. स्थानिक नागरिकांनी या संदर्भात ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रार केली असतानाही अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नाही. प्रशासनाकडून वेळेवर लक्ष दिलं गेलं असतं तर अशा परिस्थितीला सामोरं जावं लागलं नसतं, अशी प्रतिक्रिया मंडळाचे अध्यक्ष सदस्यांनी दिली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी प्रशासन आणि संबंधित संस्थांनी तात्काळ योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, डोणगाव, बुलढाणा.
या खड्ड्यामुळं आम्हाला त्रास आहे. पुन्हा आमच्या घरी देवी बसते, गणपती बसते, काय बसणाऱ्या लोकांना त्रास होते. हे र- रस्ता झाला पाहिजे. आमच्या दारी बसता येत नाही.
अजून काय समस्या आहेत तुमच्या?
समस्या
अजून काय समस्या आहेत तुमच्या?
लहान लहान लेकरं खेळतात.
लहान लहान लेकरं खेळतात इथं.
ते गड्ड्यामुळं गाड्या स्लिप होऊन पडतात.
ग- गड्ड्यामुळे त्रास होते ना, सगळ्या गाड्या येतात, घोड्या येतात, तिथं म्हणजे रोड व्हायचे नाही,
ते गड्डा किती खोल आहे त्याचा अंदाज नाही लागत, ते गाड्या पडतात, माणसं पडतात.
अंदाज नाही लागत. मग माणसं पडतात. मीच पडली परवा दिवशी पाय घसरून.
डेंग्यू मलेरिया पण होते खूप मुलांना, खूप लहान लहान मुलांना प्रॉब्लेम येतात खूप.
आणि मला मला हा लहान लहान लेकरं आहेत आमच्या घरात, आम्हाला त्रास होते ना.
येथील जिजामाता गणेश मंडळ आहे आणि हे आमच्या मंडळाच्या मुलांनी प्रशासनाला सांगितलं होतं की बाबा हे गड्डे पडलेले आहेत अ, समोर अ, मंडळासमोर, तर ते बुजवण्यात यावे. पण अद्याप आज आता दोन तीन दिवस झाले पण कोणतीही ॲक्शन घेण्यात आली नाही. आणि यामुळे या गड्ड्यामुळे पाणी साचून अ, डेंग्यूचे मच्छर पण होऊन राहिले याच्यात आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना पण समस्या होते. आणि ज्या महिला येतात इथे आरतीसाठी त्यांना पण बसायला जागा नाही राहिलेली. त्यामुळे अशा स- अ- अनेक समस्या आहेत, तरी त्वरित गड्डे बुजवण्यात यावे आणि रस्ताच करून देण्यात यावा.
या ठिकाणी जे सांडपाणी साचलेलं आहे तर या मुद्द्यासाठी ही सगळी मंडळी उपस्थित आहे या ठिकाणी. तर जसं आमचे मित्र गोलूभाऊ यांनी जसा जो मुद्दा या ठिकाणी मांडला की प्रशासनाला पूर्ण मंडळाच्या माध्यमातून आम्ही जी काही समस्या आहे ती समस्या सांगितलेली आहे, पण मला या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आमचं जिजामाता मित्र मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी आपल्या सोबत आहेत अभिषेक बाजड, तर यांच्या माध्यमातून सुद्धा मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की या ठिकाणी जसं की आपण कॅमेरामॅन थोडी पूर्ण पब्लिक दाखवा या व्हिडिओमध्ये, जेणेकरून त्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना या मुद्द्यासंदर्भात माहिती देखील होईल आणि ग्रामपंचायतलाही या विषयाची सखोल अशी माहिती होईल. तर जर सांगायचं जर झालं तर या ठिकाणी आपण सध्या पाहतोय की सध्या सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि खाली जे घाण सांडपाणी तर हे पूर्णपणे आमच्या मंडळासमोर सध्या या ठिकाणी हे पाणी साचलेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक सांगायचं, जर ग्रामपंचायतनं जर या विषयाची जर सखोल चौकशी करून, म्हणजे तसं तर आता या व्हिडिओच्या माध्यमातून तर हे संपूर्ण दिसणारच आहे, पण तरी मला हे दाखवायचं आहे की जर या व्हिडिओच्या मुद्द्या माही म्हणजे व्हिडिओ बनवण्याच्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की हे पूर्णपणे ज्यावेळेस त्यांना माहिती होईल तर त्यावेळेस त्यांनी तात्काळ या गोष्टीवर एक म्हणजे सखोल अशी माहितीची चौकशी करून सगळ्या गोष्टीची माहि शहानिशा करून तात्काळ या ठिकाणी आपली डश हो किंवा रोडचं रोड जर केला तर सगळ्यात उत्तम होईल. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.